नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. ज्या पद्धतीने आरोग्य विभागातील आरोग्य सेवकांना वेतन असतं, त्याच पद्धतीने झेडपी मधील आरोग्य सेवकांचं वेतन व्हावं याच्यासाठी एक परिपत्रक, एक महत्त्वाचे अपडेट जे आलेले, म्हणून नुकतेच जे कोणी आरोग्य सेवक जॉईन झाले असतील किंवा भविष्यात जे कोणी झेडपी मध्ये आरोग्य सेवक म्हणून जॉईन करतील, नक्कीच त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी असणार आहे, कारण की त्यांची आता वेतन श्रेणी वाढणार आहे. वेतन श्रेणी वाढणार आहे म्हणजेच काय, अल्टिमेटली तुमचं पेमेंट जे आहे तर ते देखील वाढणार आहे. तर काय आहे परिपत्रक आणि परिपत्रकामध्ये उल्लेख करण्यात आलेल्या बक्षीस समितीचा काय रोल होता, तर ते पण आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्यवस्थित पद्धतीने बघा. बघा, विषय होता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांना खंड 2 नुसार S8 ऐवजी S9 लागू करण्याबाबत. बघा, बक्षीस समिती एक वेतन ठरवण्यासाठी सातव्या वेतन आयोगासाठी सरकारने ते बक्षीस समिती नेमलेली होती. या समितीने काय केलं, सॅलरीसाठी वेगवेगळे बँड ठरवले, म्हणजे S1 म्हणजे सगळ्यात कमी, याचा वरचा S2, याचा वरचा S3, म्हणजे जेवढा हा अंक मोठा होत चालतो ना तेवढं तुमचं सॅलरी सगळ्यात जास्त तुमची होत असते. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर PSIचं वेतन हे S14 असतं, S14 त्याची सॅलरी बँड असते. एखाद्याचं प्रमोशन झालं म्हणजे अल्टिमेटली त्याची पोझिशन तर वाढतेच, त्याच्यासोबत हा जो सॅलरी बँड आहे हा वाढत असतो. मग याच्यामध्ये काय म्हणणं आहे की खंड 2 नुसार आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी तो S8चा बँड होता तर तो आता कितीचा होणार आहे, S9चा. मग याच्यामध्ये कितीची वेतनची वाढ होणार आहे तर ते पण आता आपण पुढे जे आहे तर ते बघणार आहोत. बघा, शासन परिपत्रक वित्त विभाग क्रमांक 22/2/2024चं परिपत्रक बघा, संदर्भ काय म्हटलेलं आहे, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सर्व कर्मचाऱ्यांना सूचित करण्यात येते की संदर्भीय शासन परिपत्रक निर्णयान्वये सदर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ज्याला आरोग्य सेवक वगैरे पण नाव दिलं जातं, यांना बक्षीस समिती अंतर्गत खंड 2 अन्वये वेतन स्तरामध्ये बदल करून S8 ऐवजी S9 झाला. बघा, बक्षीस समिती जेव्हा सुरुवातीला आली ना बक्षीस समिती, तर त्यांनी वेतनासंदर्भात काही शिफारसी केल्या, परंतु बक्षीस समितीने शिफारसी केल्यानंतर काही त्रुटी आढळल्या. या त्रुटी आढळण्यासाठी या समितीने अहवाल दिला तर त्याला खंड 2 अहवाल म्हणतात. एक खंड 1चा अहवाल जो सुरुवातीला दिला त्याला पहिला अहवाल म्हणूया आणि हा दुसरा अहवाल आहे याला खंड 2 म्हटलं जातं. सदर निर्णयान्वये कर्मचारी यांना 1/1/2016 ते 31/1/2023 पर्यंत कोणत्या प्रकारची थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही याचे निर्देश प्राप्त आहेत. प्रत्यक्षात सर्व कर्मचाऱ्यांना 1/2/2023 पासून सदर लाभ अनुज्ञेय होणार आहे, करिता सर्व कर्मचाऱ्यांनी याची नोंद घ्यावी. पण या मधल्या काळात जो काही लाभ असेल तर तो तुम्हाला भेटणार नाही, परंतु 1/2/2023 पासून मात्र तुम्हाला लाभ हा भेटू शकतो. या पत्रान्वये या आस्थापनावरील सर्व आरोग्य कर्मचारी यांना आदेशित करण्यात येते की आपण आपल्या कार्यालयामध्ये येऊन खंड 2 नुसार S8 ऐवजी S9 लागू करण्याकरता आपले विकल्प सादर करावे. तर हे बघा, राष्ट्रीय हत्ती नियंत्रक पथक नागपूर एम एम चोरमोडे तर यांच्याकडून जे आहे तर हे परिपत्रक जे आहे तर ते आलेलं आहे. बघा, ही आहे बक्षी समिती. बक्षी समितीचा 13 फेब्रुवारी 2023 ला एक अहवाल शासनाने जे आहे तर तो स्वीकृत केलेला होता. या अहवालामध्ये काही जे कर्मचारी होते, काही ज्या त्रुटी होत्या तर त्या त्रुटी संदर्भात त्यांनी शिफारसी केलेल्या होत्या. फॉर एक्झाम्पल बघा, इथं हा 13 फेब्रुवारी 2023 चा शासनाचा परिपत्रक आहे. याच्यामध्ये बघा, सार्वजनिक आरोग्य विभाग, या आरोग्य विभागातील जो कर्मचारी आहे, आरोग्य कार्यकर्ता, ज्याला आपण बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता किंवा arogya sevak म्हणतो, तर याचं त्यांनी काय म्हटलं की सुधारित 7व्या वेतन आयोगानुसार त्याचं पेमेंट हे S8 जे आहे तर ते होतं, तर ते S9. तर अशा पद्धतीने हे पेमेंटचं जे आहे तर ते इथं त्यांनी केलेलं होतं. बघा, इथं S8 ऐवजी S9 लागू करण्यासंदर्भातल्या बाबी होत्या आणि याच इथं सांगण्यात आलेलं आहे. मग S8 नुसार जे पेमेंट होतं, लक्षात घ्या, S8 नुसार किती पेमेंट होतं आधी 25,500 ते 81,100. पण त्यांनी काय सांगितलेलं होतं की सुद्धा समितीने शिफारस केलेल्या 7व्या वेतन आयोगातील सुधारित वेतन स्तर आता किती असणार आहे S9. किती आहे तो S9 26,400 ते 83. आता लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हाही आपला बेसिक पे चेंज होतो, बेसिक पे नुसारच आपला महागाई भत्ता हा घर भाडे भत्ता हा बदलत असतो. मग याचा नुसार आधी कॅल्क्युलेशन होणार होतं, आता सगळं याच्यानुसार कॅल्क्युलेशन होईल, म्हणजे आपल्या वेतनात जे आहे तर ती वाढ होताना आपल्याला इथे दिसणार आहे. S9 हा लागू होणार आहे. बघा, समितीने ऑलरेडी शिफारस केलेली होती सार्वजनिक आरोग्य विभागासाठी, पण हाच आदेश आता ZP ला सुद्धा लागू करण्यासंदर्भातली कारवाई जी आहे तर ती सुरू झालेली आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे त्या कर्मचाऱ्यांना आता S9 प्रमाणे वेतन भेटणार आहे. S9 26,400 यांचा I think grade pay 2500 येतं, 2500 रुपये ग्रेड पे आहे आणि आधीच्याचं 2400 रुपये ग्रेड पे होतं. तर या ग्रेड पे मध्ये पण वाढ झालेली आहे आणि तुमची जी सॅलरी जी रेंज आहे तर त्याच्यामध्येच वाढ झालेली आहे. भविष्यात जेव्हा 8वा वेतन आयोग वगैरे काही होईल तर त्यांना नक्कीच फायदा होईल, कारण की S9 ची सॅलरी तुमची आत्ता वाढली आणि पुन्हा तेव्हा वाढेल तर तुम्हाला जास्त बेनिफिट जो आहे तर तो बघायला मिळू शकतो. तर या सर्व बक्षी समितीच्या ज्या आहेत तर ते शिफारस होत्या. आता ZP मधील आरोग्य सेवक कर्मचाऱ्यांना देखील याचा लाभ जो आहे तर तो भेटणार आहे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.